TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
खडकवासला विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादीला नेहमीच मतदान कमी होते. त्यामुळे महायुतीमधील भाजप आणि शिवसेनेला मानणारा मोठा वर्ग आहे. या भागात असल्यानं घड्याळाला मतदान करायला सांगा, असं आवाहन महायुतीमधील घटक पक्षांना केल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार यांनी केले आहे. बारामती लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या पदाधिकारी मेळाव्याचं आयोजन बुधवारी धायरी येथे करण्यात आले होते. यावेळी भाजप नेते चंद्रकांत पाटील, शिवसेना संपर्क प्रमुख संजय माशेलकर, महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर, आमदार भीमराव तापकीर, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष दीपक मानकर यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. पवार म्हणाले, महायुतीकडून विधानसभा निहाय मेळावे घेतले जात आहेत, मात्र खडकवासलात भाजप शिवसेनेचा वरचष्मा आहे. आम्ही सगळे महायुतीत आहोत, त्यामुळे मतदारांना सांगा की बारामती शिरूरमध्ये आपले चिन्ह घड्याळ आहे. मनसे महायुतीत आल्यास आम्हाला फायदाच होणार असल्याचं सांगत पवार यांनी मनसेचे स्वागत केलंय. महायुतीमध्ये आणखीन काही पक्षांना सामावून घेण्याचा प्रयत्न अमित शहा यांच्याकडून सुरू आहे. त्या संदर्भात मनसेची देखील चर्चा सकारात्मक सुरू आहे. त्याचा महायुतीला फायदाच होणार असल्याचं पवार यांनी पत्रकारांना सांगितलंय.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.